आपल्या सोबत आहेत भाजपचे नेते आमदार परिणय फुके. परिणय भाऊ, तुम्ही वित्त विभागावर टीका केलेली आहे निधीच्या बाबतीत, काय सांगा?
नाही बघा, आज ओबीसींच्या विषयांसाठी सभागृहात अभिजित वंजारींनी लक्षवेधी लावली होती आणि त्यावर बोलत असताना मी अनेक विषय ज्या ज्या मागण्या मंत्री म्हणजे विभागाने केले, ओबीसी विभागाने केले आणि जितक्या रुपयाची निधीची मागणी ओबीसी विभागाने केली त्याच्या दहा ते वीस टक्के निधी वित्त विभागाने वितरित केलेली आहे आणि कुठेतरी हा ओबी Maharashtra तील ओबीसी समाजावर अन्याय करत हा विषय आहे आणि म्हणून हे स सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. मी या माध्यमातून सभापती महोदयांना विनंती केली की त्यांनी या संदर्भात हस्तक्षेप करून ही जी निधी जी वाटप कमी होत आहे, जसं महाज्योतीला तीनशे कोटी रुपयाची निधी तरतूद आहे पण वाटप होताना फक्त शंभर कोटी रुपयाची वाटप झालेली आहे. त्यानंतर इतर जे आहे स्कॉलरशिपसाठी असणार किंवा हॉस्टेलसाठी असणार तर फार तुटपुंजी निधी ही वित्त विभागाच्या माध्यमातून या सगळ्या या ओबीसी विभागाला मिळत आहे. म्हणून या हा विषय कुठेतरी गंभीरपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि या संदर्भातले निर्देश सभापतीच्या माध्यमातून वित्त विभागाला गेले पाहिजे. या संदर्भातला मी त्या लक्षवेधी सूचना केल्या.
तुम्ही वित्त विभागावर टीका केली, निधी देत नाही असं म्हटलं, तिकडे अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादी दादा गटाच्या आमदारांनी आक्षेपही घेतला तुमच्या याच्यावर.
बघा, असं आहे की मी माझा बोलत असताना मी कुठेही अजितदादांचं नाव घेतलं नाही, कुठेही मी वित्तमंत्र्यांचं नाव घेतलं नाही. मी वित्त विभाग ते निधी देत नाही असं मी म्हटलं आणि मला असं वाटतं की अमोल मिटकरीजी आणि काळेसाहेब हे थोडंसं त्यात त्यांना समजण्यात थोडं हे झालं. त्यानंतर मी त्यांची समजुती काढली आणि त्यांना मी सांगितलं की मी फक्त वित्त विभागा संदर्भात ही टीका केलेली आहे.
वित्त विभागाचे मंत्री तर अजितदादा आहे ना, तुमच्या एका आमदारांनी आज चरणसिंग ठाकूर यांनी म्हटलं की अजितदादा साडेचार महिने झाले आमच्या फाईलवर सही करत नाही, ॲग्रिकल्चर कॉलेजचा काटोलचा विषय आहे, हॉर्टिकल्चर कॉलेजचा.
कुठं नाही बघा, असं आहे की मी थेट अजितदादांवर म्हणणार नाही, पण वित्त विभाग अनेक फायली अशा प्रकारचे थांबवत आहे. काही विकासाचे कामं थांबवले तर चालणार, पण ओबीसींच्या हक्काचे निधी वित्त विभागाने थांबवलं नाही पाहिजे, ही आज या लक्षवेधी सूचनेच्या माग माध्यमातून मी विनंती केलेली आहे.
नाना पटोले काँग्रेसचे वरिष्ठ नेते यांनी मागणी केलेली आहे की Maharashtra चे राज्य निवडणूक आयुक्त त्यांची हकालपट्टी करावी किंवा त्यांना पदावरून दूर करावं.
मग राज्य निवडणूक आयोग हे स्वायत्त संस्था आहे, याची हकालपट्टी काही सभागृह करू शकत नाही, कोणते मंत्री किंवा मुख्यमंत्री करू शकत नाही आणि या प्रकारचं काहीतरी लो न्यूज पेप न्यूज चॅनलमध्ये येणं किंवा पेपर मीडियामध्ये येण्याचा हा नानाभाऊ पटोले यांचा फार केविलवाणा प्रयत्न आहे आणि हा नेहमीच या प्रकारचा असतात. त्यांना अनेक विषय ते स्वतः या सभागृहाच्या विधानसभेचे अध्यक्ष होते आणि त्यांना विधानसभेचं कामकाज कसं चालतं आणि विधानसभेमध्ये कोणते आयुध कधी वापरलं जातं हे त्यांना माहीत असूनसुद्धा नुसतं मीडियामध्ये येण्याकरता ते या प्रकारचं स्टेटमेंट करत असतात.
शेवटचा प्रश्न, तुम्ही गोसेखुर्दमधील प्रदूषित पाण्याचा प्रश्नही उपस्थित केला, नागपूरच्या नाग नदीचं पाणी जातं, मासे मरत आहे असंही तुम्ही म्हटलं.
निश्चितच कालच लक्षवेधीच्या माध्यमातून जे नाग नदी आणि कन्हान नदीच्या माध्यमातून जे प्रदूषण गोसीखुर्द धरणामध्ये होत आहे, गोसीखुर्दच्या पाण्यामध्ये कुठेतरी प्रदूषित होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जवळपास एक हजार गावांना त्या धरणावरनं पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पाणी दिलं जातं, त्या गावांमध्ये आजार रोगराई पसरत आहे, शेत शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होत आहे, मच्छीमारांना त्याचं नुकसान होत आहे. आणि म्हणून या सगळ्या विषय मी त्या लक्षवेधीत मांडले. आणि जे नागनदीमधनं एक सिवरेजचं पाणी जे आमच्या धरणांमध्ये येते, आमच्या वेनगंगा नदीमध्ये येते, याही माध्यमातून मी लक्षवेधीमध्ये मांडलं. त्यात उत्तरमध्ये त्यांनी सांगितलं की तेरा एस टी पी प्लॅन्ट कार्यान्वित आहे, त्या तेरापैकी फक्त दोनच एस टी पी प्लॅन्ट चालू असल्याचं मी मंत्री महोदयांना सांगितलं आणि त्यापैकी पाच अर्धवट चालू आहे आणि चार चार पूर्णपणे बंद आहे असं मी त्यांना निर्देशनात आणून दिलं. या संदर्भात या सगळ्या एस टी पीची चौकशी करून त्या तिथे व्हिजिट करून चौकशी करण्याचं आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी मला दिलेलं आहे.
कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.